Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Puneet जी, मैं आपसे पूछूंगी कि ये भावना आप में कहाँ से आई, ये म्यूजियम को पूरा रिस्टोर करने की और ये जो इतिहास है हमारे बच्चों तक पहुंचाने की. तुम्ही मराठीमध्ये सांगा प्लीज.
मला वाटतं की अठराशे ब्याण्णवला जेव्हा श्रीमंत भाऊसाहेबांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, त्याच्यानंतर ह्या ऐतिहासिक वारसा जो आहे या ट्रस्टचा, तो वाडामध्ये कुठेतरी कमी पडला होता. वाडा रिस्टोर करायचं संकल्पना हे आम्ही सर्वजणांनी दोन हजार वीसला घेतली. कोविडच्या या दोन वर्षाच्या काळात हा वाडा रिस्टोर केला आणि बावीसपासून हा वाडा रिस्टोर झाल्यानंतर त्याचं उद्घाटन झाला. कारण हा वाडा जो इथे आहे हा क्रांतिकारांचा माहेरघर होता आणि क्रांतीची चळवळ इकडून सुरुवात झाली, म्हणून आम्हाला वाटलं की हे सर्व गोष्टी आम्ही करावी. नक्कीच आज पुण्याचा हेरिटेज वॉक असेल, पुणा दर्शन असेल, याच्यात ह्या वाडाचा नेमणूक तर आहे आणि पुढच्या तीन ते सहा महिन्यात ह्या वा-, हा वाडा युनेस्कोच्या याच्यात नेमणूक होईल असं मला तुम्हाला सांगायचं आहे.